महादेव. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की ओंकारेश्वर ते आकोट यांनी कावड ही अशी पैदल आणलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण एक एक करून सर्वांचा परिचय घेऊन घेऊ.
मी अक्षय अस्वार. आम्ही शुक्रवारी ओंकारेश्वर इथं गेलो होतो पाणी आणायला. तिथून आम्ही शनिवारी निघालो. आम्हाला इथं आता पूर्ण सहा दिवस झालेले आहेत. हर हर.
महादेव.
माझं नाव ऋषिकेश बाडे.
हा, आणि कसे गेले?
मी शनिवारा मोठी मळीमध्ये राहतो.
हो,
आम्ही प्लॅन केला होता की बा आपल्याला कावड आणायची आहे मोठी मळी वरून. सर्व पोरांची इच्छा झाली होती की आपण ओंकारेश्वरला जाऊन कावड आणू. मग चार पाच मुलांनी प्लॅन केला, तो वाढत वाढत गेला, असं सर्वांचा उत्साह वाढत गेला. त्यामुळे मग असं सर्व मुलं मिळत जुळले.
अनिकेत दादा,
त्यात आम्ही अनिकेत दादाशी कॉन्टॅक्ट केला. अनिकेत दादा कॉन्टॅक्ट करून मग अनिकेत दादानं पण सहभाग केला त्यात.
अनिकेत दादा
आणि सर्व असा सहभाग सर्व लोकांनी सर्व सहभाग करून हे पूर्ण कावड इथपर्यंत पोचली.
म्हणजे शिवभक्तांची कावड तर होती, पण अनिकेत दादांचा सपोर्ट खूप होता.
हा, अनिकेत अनिकेत दादा पुत्रे यांचा सपोर्ट खूप होता आम्हाला, खूप म्हणजे सर्वात जास्त.
म्हणजे सहा दिवस कसे गेले तुमचे तेही सांगा मंडळींना की बा
सहा दिवस सांगतो आता.
कसे कसे गेले. पहिला दिवस, पहिल्या दिवशी काय वाटलं तुम्हाला की बा एवढ्या दुरून आपण आणू शकेन का बा कावड?
हा, असं वाटलं पहिल्या आधील्या पहिल्या दिवशी की आपल्या ज्यांना नाही होणार. हा, पण आणखी पोरांच्या मनात इच्छा झाली की बा नाही नाही आपण केल्यानं काही होऊ शकते.
ते बाबू तास म्हणते बडे भाई सांगतो थोडा.
असं हे वाढत गेला, उत्साह वाढत गेला.
नाही नाही सांग सांग बडे भाई.
त्यामुळे मग एक एक दिवस असे तीन पाच तीन चार पाच दिवस असे निघून गेले आरामात. सहाव्या दिवशी डायरेक्ट आपल्या अकोटला गावावर पोहोचली आणि दोन मिनिटात तपेश्वरीवर पोहोचणार आहे.
बरोबर.
हरी बोला.
महादेव.
नाही नाही
अजून आपले टोटल मेंबर किती जण होते, किती जण होते आपले पोरं शिवभक्त?
आम्ही पूर्ण सोळा जण होतो. आम्हाला प्रतिसाद बी खूप जणांचा भेटला आणि आम्हाला आमच्या घराजवळच्या खूप अजूभाऊ शेगोकार यांनी आमच्यासाठी जेवणाची व्यवस्था केली होती व त्याच्या बाद आमचे काका दीपक काका अस्वार त्यांनी बी आम्हाला जेवणाची मदत करू लागली.
बरोबर.
अधिक आमचे विजू काका सांगोळे त्यांनी बी मदत करू लागली आम्हाला आणि श्रीराम काका ते पण आम्हाला खूप मदत करू लागले. आणि त्याच्यानंतर आमच्यासोबत होते सौरभ भाऊ नाथे, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला.
अनिकेत दादा,
आणि अधिक अनिकेत दादांनी तर खूपच सपोर्ट केला. त्याच्या बाद सर्व आमचे मित्रपरिवारांचा परिवारांचा.
आणि अनिकेत दादा पोतलं मित्र परिवार यांनी सर्वांनी सहकार्य केलं.
अनिकेत दादा बोलले.
हा, आणि मंडळी विशेष म्हणजे सहा दिवसाची तुम्हाला जर व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या दादांचं चॅनल आहे, तुमचं चॅनल सांगून द्या इंस्टाग्रामवर.
अस्वार अक्षय.
अक्षय अस्वार नावाने चॅनल आहे मंडळी. नावाने सहा दिवसाची यांचे व्हिडिओ ते पाहिले. चला हर बोला चंद्र की हनुमान की.